तर हॅलो मित्रांनो, सरकारने एक ना आता योजना काढली, सरकारने नाही काढली, आपल्या महाराष्ट्रामध्ये ना एक हे झाली, सरकारचा काय संबंध नाही, बहीण योजना. बहीण योजना झाली तर मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही बहीण योजना काढली ना, एक ना दाजी योजना काढा. मला तुम्ही काय सांगतोय मी, तुम्ही काढा आणि ती योजना निघली ना, तुम्हाला ना आमचा ना आशीर्वाद लागणार दाजीचा. हे बघू शकता तुम्ही, सगळं आमचं ठप आहे. तुम्ही हे नियोजन करा, एक दाजी योजना काढा, हे सरकारने काढावा ते. त्याला 1,500-1,500 रुपयेत ना आम्हाला 5-5 हजार रुपये तुम्ही योजना द्या. याचा फायदा मी तुम्हाला सांगतो ना काय सरकारला. याचा फायदा असं की आम्ही त्या 5,000 रुपयामध्ये आमचा पुड्या काड्याचा बिड्याचा सगळ्या गोष्टीचा खर्चा भागणार. आम्ही वापस मतदान तुम्हालाच करणार. 5-5 हजार रुपये महिन्याला द्यायला लागले तुम्ही. आणि चौथा म्हणजे गोष्ट म्हणजे जसे तुम्ही बहीण योजनामध्ये कागदपत्र ते लागू केले 21 वर्ष, आमच्यासाठी बी तुम्ही 21 वर्षाच्या नंतरच द्या. कारण हा लहान लेकरांनी ते पैसे वायफट नाही ना घातले पाहिजे, नाही तर ते कुठे पण घालते, माहिती आहे का? मला एवढंच म्हणणं आहे सरकारला. आणि वापस आता ह्या 1,500-1,500 रुपये तुम्ही बहीण योजनाला दिलेत. चला, ज्या बाया आपल्या वयस्कर त्या बिचाऱ्याला गरज आहे त्याची, पण ज्या पोरी 21-21 वर्ष त्या 1,500-1,500 रुपयामध्ये मेकअप करणार, वापस भारी दिसणार, वापस हिंडणार. हां, पण दिलंय चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही ना दाजी योजना काढा, माझी ही तुम्हाला नम्र विनंती. हां, मी तुम्हाला कळकळीची विनंती माझी, माहिती आहे का? नाहीतर मी जीव देणार, जीव देणार ह्या टाकीमध्ये, हे टाकीमध्ये जीव देणार. पण हिच्यात पाणी नाही, पाणी नाही. तुम्ही ऐका, मी काय सांगतोय तुम्हाला, तुम्ही योजना काढा, याच्यात तुम्ही कधीच पडणार नाहीत. मग तुमची सरकार राहणार. 5-5 हजार रुपये द्यायल्यावर कोण तुम्हाला पाडायला लागले? आमच्यासारखे बेवडे फावडे तुमचे सगळं. हां, बस, मला एवढंच म्हणायचं होतं. हां, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. माहिती आहे का, तुम्ही एवढं करा, धार्मिक गोष्टी मस्त मला माहिती नाही. तुम्ही काय करायला पाहिजे याला सगळे सहमत आहेत ना आमचे. तुम्ही सहमत आहेत का यायला पण विचारतो मी. जशी बहीण योजना निघली तशी दाजी योजना निघायला पाहिजे. 5-5 हजार रुपये आपल्याला द्यायला पाहिजे सरकारने.
पडायला.
ते पण आपला खर्च तर तेवढा बिड्याचा, काड्याचा, पुड्याचा 5-5 हजार रुपये व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
जशी बहीण योजनाला 1500 रुपये, तशी आपल्या दाजी योजना काढा, त्याला 5-5 हजार रुपये त्या सरकार कधीच पाडणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कधी बी टॉपवर राहणार.
हो.
माहिती आहे ना, आमच्या बेवड्या बावड्याचा आशीर्वाद तुम्हाला लागणार, मतदान तर भेटणारच ना.
हो.
तर तेवढं करा प्लीज. सुस्वागतम, मनापासून तुमचे आभारी राहूत आम्ही. हा, कोणी बी काढा ही योजना, ते टॉपला राहणार माणूस. बायला बी.
अरे बाबा.